मित्रा थांब, एक सेकंद थांब. आयुष्य तुझ्या समोर उभा आहे, पण तू त्याच्याकडे पाठ करून उभा आहेस. आज विचार कर, तू जेथे आहेस तेथेच राहायचं आहे का? आपण सगळे मोठी स्वप्न पाहतो, पण मेहनत मात्र लहान करतो. आपण म्हणतो उद्यापासून करेन, सोमवारपासून करेन, पुढच्या महिन्यात बदल करेन. पण एक प्रश्न आहे, हा उद्या नेमका कधी येणार आहे? तू गरीब आहेस ते तुझं अपयश नाही, पण गरीबच राहायचं ठरवणं ते अपयश आहे. तुझ्याकडे सुविधा नाहीत चालेल, पण इच्छाशक्तीच नसेल तर काहीच बदलणार नाही. कोणीही यशस्वी माणूस सहज वर पोचलेला नाही. प्रत्येक यशामागे रात्रभर जागणं आहे, अपमान सहन करणं आहे, अश्रू लपवणं आहे. लोक फक्त यश पाहतात, संघर्ष कोणीच पाहत नाही. तू एकटा आहेस का? चांगला आहे, कारण गर्दीत उभे राहणारे इतिहास घडवत नाहीत, एकटे चालणारे रस्ता बदलतात. आज एक निर्णय घे, कोणीही विश्वास ठेवो किंवा न ठेवो, तू स्वतःवर विश्वास ठेव. कारण जेव्हा तू स्वतःला हलकं समजतोस तेव्हा जग तुला आणखी हलकं समजतं. आयुष्य कठीण आहे मान्य, पण तू कमजोर नाहीस. फरक एवढाच आहे, काही लोक वेदनांना कारण बनवतात आणि काही लोक वेदनांना शक्ती बनवतात. आजपासून एक्सक्यूज देणं बंद कर, आळस बंद, भीती बंद. कारण तू जे करू शकतोस ते कोणीही तुझ्यासाठी करणार नाही. तुझं स्वप्न तुझी जबाबदारी आहे. रडायचं नाही, तक्रार करायची नाही, शांतपणे रोज थोडं थोडं पुढे जायचं. एक दिवस लोक विचारतील, तो इथपर्यंत कसा पोचला? आणि त्याचं उत्तर असेल, तो थांबला नाही. लक्षात ठेव, आज नाही तर कधीच नाही. उठ, चालायला सुरुवात कर, कारण तुझी वेळ आली आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.